नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव पुणे या ठिकाणचे असले कांदा बाजारभाव. पुणे पिंपरी या ठिकाणी काय मार्केट चालू आहे आणि आज कांद्याच्या भावात वाढ सुधारणा एकंदरीत म्हणू शकतो आणि आवकेत सुद्धा वाढ झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. कांद्याच्या भावात लासलगाव मार्केट यार्डामध्ये कमीत कमी सरासरी आणि जास्तीच्या दरामध्ये काय बदल आहे संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळ बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून जवळ नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. स्क्रीन होऊ शकता कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव दिनांक पाच जून दोन हजार चोवीस बुधवार रोजचे बाजारभाव आहे. तर एकूण कांदा लिलावामध्ये दोनशे तीस नगांची आवक आहे. उन्हाळा कांद्यासाठी दोनशे तीस नग कांदा आवक अंदाजे चार हजार क्विंटलची दाखल झालेली आहे. आज बाजारभाव उन्हाळा कांद्यासाठी कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त बावीसशे सव्वीस आणि सरासरी एकवीसशे रुपयापर्यंतचे मार्केट कांदा भाव आज नाशिक जिल्ह्यातील लासलगाव कांदा मार्केट यार्डामध्ये चालू आहे. शेतकऱ्यांना जास्तीच्या दरामध्ये सुधारणा आहे आणि सरासरी दरात सुद्धा या लागोपाठ एका पा पाठोपाठच भाव आहे आणि त्यानंतर कमीत कमी दर सातशे रुपयापासून सुरुवात आहे. त्यानंतर बाजार समिती पुणे पिंपरी लोकल जातीच्या कांद्यासाठी आज बारा क्विंटलची दाखल झालेली आहे आवक. कमीत कमी तेराशे, जास्तीत जास्त सत्तावीसशे आणि सरासरी दोन हजार रुपयापर्यंतचे मार्केट कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे याची उपबाजार समिती पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये चालू आहे. शेतकरी मित्रांनो, यानंतरच्या व्हिडिओमध्ये सोलापूर या ठिकाणची आवक, सोलापूर या ठिकाणचे बाजारभाव, मोठा मोकळ कांदा, मीडियम कांदा काय मार्केट चालू आहे, आज कांद्याच्या भावात काय बदल झाला नाशिक जिल्ह्यामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रातील, अहमदनगर जिल्ह्यातील, संपूर्ण महाराष्ट्रातील लाईव्ह अपडेट आपण यानंतरच्याच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तोपर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियाच्या माध्यमातून नक्कीच हा लिंक, हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ का माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट्स तोपर्यंत सर्वांचे महाराष्ट्र धन्यवाद. सबस्क्राईब.